नमस्ते, मी तुम्हाला आज अळूचं फतफत पावसातली रेसिपी, पावसात आपण जे अळू येतं ना ते पातळ अळू, त्याचं आज तुम्हाला रेसिपी दाखवते. तर हे अळू मी बारीक केलं आणि कुकरला लावलं, त्यात वाल टाकली आणि ना हे बघा असे उकडून घेतलं आणि ते असं हे घोटून घेतलं. मालवणीमध्ये घोटून बोलतात, हे असं घोटून घेतलं. हे बघा, हे असं घोटून घ्यायचं म्हणजे ना ते एकदम पूर्ण मॅश होतं. हे बघा असं मॅश झालं की ह्याच्यामध्ये बघा आता मी फोडणीमध्ये लसूण, परत कांदा, कढीपत्ता फोडणीला आणि 2 मिरच्या टाकल्यात उभ्या चिरून, का तर चवीला जरा. आणि अळू कसं जरा थंड आहे म्हणून थोडंसं हिंग टाकायचं थोडंसं पोटापुरतं, आणि ते पावसातनं जरी किती चांगलं असलं तरी तो थोडंसं त्रास होतो, म्हणून हिंग हे थोडंसं असं टाकायचं थोडं. आता मी टाकते मसाला, थोडासा टाकायचा तेलामध्ये, तुम्हाला जसं चवीनुसार टाका, तिखट किती पाहिजे ते. पूर्ण असं तेलामध्ये फ्राय करायचं ते मसाला. थोडी हळद टाकायची, हे बघा हळद टाकायची. एकदम सोपं रेसिपी आहे. असं चांगलं लाल झालं की अळूचं हे टाकायचं. परत फतफतं बोलतात मालवणीमध्ये. हे बघा ते छान आलं आणि स्मेल पण किती चांगला येतो. हे बघा चविष्ट भाजी, पावसातनं खायची, नैसर्गिक आहे. बघा मी पाणी कुकरमध्ये जे उकडलेलं ना त्याच्यातच ते पाणी टाकलं आहे. बघा तुम्हाला केवढं पाणी पाहिजे, पातळ पाहिजे तसं टाकायचं. मी अजून पाणी टाकणार आहे कारण मला एवढं घट्ट नको. आणि 4-5 कोकमं टाकायची बघा, ही कोकमं असतात ना आपली, ती टाकायची बघा, म्हणजे खाज येत नाही आणि आंबा हे पण होत नाही. अळूला थोडी खाज असते ना. वाटप काढून ठेवलेलं आहे माझं, काढून ठेवलेलं असं थोडंसं मी टाकते चवीनुसार, जास्त पण नाही टाकणार आहे कारण खोबरं जास्त असलं तर अळूला चव चांगली लागत नाही, त्यामुळे हे 3-4 चमचेच टाकणार आहे मी. 2-3 चमचे छोटेसे वाटप टाकलं, जास्त पण नाही टाकणार कारण का ते खोबरं ना मग गोडूस गोडूस लागतं ते वाटप असल्यावर. त्याच्यामुळे बघा किती छान आता कड येईल ना तुम्हाला दाखवते मी.
भाकरीबरोबर पण खाऊ शकतो, परत भाताबरोबर पण खाऊ शकतो, आणि भाकरीबरोबर चांगलं लागतं, चपातीबरोबर एवढं नाही चांगलं लागत. तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी त्याच्यावर मस्त लागतं. आणि पावसातनं हे खायचं चांगलं असतं, मस्त टेस्ट पण लागतो एकदम. कारण का हिरव्या पालेभाज्या पावसातनं खाल्लेल्या पण चांगल्या असतात. अशा ह्या पालेभाज्या पावसातनंच येतात, त्याच्यामुळे बनवून बघा. हे बघा वाल टाकलेत मी, कधी कधी शेंगदाणे पण टाकते, पण मी आज वाल टाकले जरा, म्हटलं वेगळं बनवते. तर तुम्ही पण ओलं खोबरं पण टाकू शकता, जर वाटप नाही टाकायचं असेल तर ओलं खोबरं टाका तुम्ही. तर मी म्हटलं तर थोडंसं ह्याचं बनवते म्हणून जरा वाटपाचं थोडंसं टाकलं आहे, वाटप जास्त नाही, 1-2 चमचेच टाकायचे असं. आणि आता ना चवीनुसार मीठ टाका, तुम्हाला जेवढं म्हणजे कसं कमी जास्त लागेल तसं टाका. तर मी माझ्या याने टाकते, कारण ढवळायचं आणि कट चांगला काढायचा, म्हणजे जेवढं कट चांगला येईल ना अळूला तेवढं टेस्टी लागतो. कोण कोण मकं टाकतो, कोण कोण शेंगदाणे टाकतात, कोण कोण अळू हे टाकतात, वाल पावटे. बनवून बघा, एकदम सोपं रेसिपी. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेअर करा. वेगळं एकदम काही सोपं कळ रेसिपी दाखवते तुम्हाला. Thank you, thank you.